THE NEWS LINE, अचूक वेधक.
शिवशंकर नागरी सहकारी पतसंस्था अपहार प्रकरणी 12 संचालकांनी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयाकडे अर्ज केला आहे. मात्र शिवशंकरच्या अपहारास जबाबदार असलेल्या कोणालाच जामीन मिळू नये यासाठी ठेवीदार एकवटले आहेत. ठेवीदारांच्या वतीने ॲडव्होकेट मच्छिंद्र पवार यांनी ठेवीदारांच्या वतीने न्यायालयासमोर युक्तिवाद केला असून अटकपूर्व जामीन अर्जावरील सुनावणी सुरू आहे. दरम्यान शिवशंकर पतसंस्थेच्या घोटाळ्यास जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी कराड शहर पोलीस ठाण्यात ठेवीदार एकवटले होते.
हा, मी प्राध्यापक एन. के. मुल्ला. शिवशंकर पतसंस्थेमध्ये आम्ही सर्वांनी संचालकांच्यावर विश्वास ठेवून अगदी सामान्यापासून अगदी रिटायर माणसांच्यापर्यंत, अगदी व्यापारी वगैरे सगळ्यांनी त्याच्यामध्ये ठेवी ठेवल्या आणि यांनी सुरुवातीला आम्हाला अशी सेवा दिली की विश्वास लोकांचा संपादन झाला. घरी घरपोच सेवा दिलेली आहे त्यांनी, पाहिजे त्यावेळेस पैसे वगैरे त्यांनी दिलेले आहेत. परंतु नंतरच्या काळामध्ये पैसे देण्यामध्ये थोडी दिरंगाई लक्षात आली. विशेषतः लॉकडाऊननंतर त्यांच्या व्यवहारामध्ये किंवा तिथल्या जे कामगार आहेत, तिथं काम करणारे, त्यांच्या बोलण्यामध्ये थोडासा फरक जाणवल्यामुळं लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला आणि लोकांनी चौकशी केली आणि त्यानंतर असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे की यांनी 2022पासून फार मोठा याच्यामध्ये अपहार केलेला आहे. जवळजवळ 13 कोटी 9 लाख रुपयेपर्यंतचा हा अपहार त्यांनी केलेला आहे आणि उर्वरित ज्या रकमे आहेत त्या निनावी कर्ज देऊन किंवा विनातारण कर्ज देणे किंवा कसल्याही प्रकारचं कागदपत्र न करता ठेवी कर्ज देणे, अशा प्रकारे कर्ज वाटप करून स्वतःच त्या कर्जाचा उपभोग घेणे, अशा गोष्टी केल्यामुळे आज ठेवीदार हे ज्या आपल्या ठेवीपासून वंचित झालेले आहेत. त्यामुळे आमचं एकच मत आहे, पोलीस स्टेशनला MPD खाली याचा गुन्हा नोंद झालेला आहे. आता दोन कर्मचारी म्हणजे एक चेअरमन आणि एक कर्मचारी यांना अटक केलेली आहे. उर्वरित लोकांना अटक आम्ही करत आहोत असं इथल्या PIने आम्हाला आत्ता आश्वासन दिलेलं आहे. आमचं एवढंच मत आहे, त्यांना अटक होणार आहे, जन्मठेप होणार आहे, फाशी होणार आहे, याच्याशी आमचा काही संबंध नाही. आमच्या सर्व ठेवीदारांचे पैसे परत मिळावेत एवढीच आमच्या सर्वांची मागणी आहे.
Okay, thank you.
Advocate Machhindra Pawar, मी शिवशंकर पतसंस्था याच्यामधले जेवढे ठेवीदार आहेत 3 ते 4 हजार, या ठेवीदारांतर्फे आज जो अटकपूर्व जामीन अर्ज 12 आरोपींचा आलेला, त्याच्यामध्ये युक्तिवाद केला. त्या युक्तिवादामध्ये आपण सांगून दिलं की जेवढे ठेवीदार आहेत त्यांचे ठेवीदार जवळपास 28 कोटी रुपये अडकलेले आहेत, त्याच्यामुळे हे सदरचा जामीन हा नामंजूर करावा. त्या संदर्भातले सगळे पुरावे आपण मेहरबान कोर्टात दाखल केलेले आहेत. लवकरच त्याच्यावर आपल्याला निकाल येईल. आपले प्रयत्न हे शर्तीत चाललेले आहेत. त्यातले 2 आरोपी अटकेत आहेत, बाकीचे अटक करण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न शर्तीचे चाललेले आहेत. लवकरात लवकर ठेवीदारांना न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. ओके.
THE NEWS LINE, अचूक वेधक.